Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
दहा जूनलाच होईल असं सांगता येत नाही, कारण दहा जूनला जर काही वेगळं दिल्लीमध्ये त्या दिवशी घडलं तर दोन दिवस पुढं पण ते जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन तीन दिवस आपल्याला उद्याच्या दहा जूनला पंचवीस वर्ष पंचवीसावा वर्ष आपण साजरं करतोय, म्हणजे दहा नव्याण्णव ते दोन हजार चोवीस, तर त्यामध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आपल्याला आणि सव्वीसावा वर्धापन दिन, पहिला वर्धापन दिन जर दहा जून एकोणीसशे नव्याण्णवचा आपण धरला तर, आणि त्याच्यातून पुन्हा राष्ट्रीय पक्ष म्हणून आपल्याला मान्यता मिळवायची आणि तशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा चाललेला आहे. आजच्या ह्या पक्षप्रवेशाच्यामुळं धीरज आणि बाकीच्या सगळ्या प्रदेशाध्यक्षांनी युवकच्या आणि इव्हन प्र फादरच्या पण अध्यक्षांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्याच्यातनं तिथं पक्षाची ताकद वाढवण्याच्या करता निश्चितपणे मदत झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं सर्वांचं आपण स्वागत केलेलंच आहे. आणि पुढचं अधिवेशन कुठं घ्यायचं जसा उल्लेख सुनील तटकरे यांनी केला, मग ते षण्मुखानंदला घ्यायचं का तालकटोराला दिल्लीमध्ये घ्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी ठरवू. दहा जूनलाच होईल असं सांगता येत नाही, कारण दहा जूनला जर काही वेगळं दिल्लीमध्ये त्या दिवशी घडलं तर दोन दिवस पुढं पण ते जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन तीन दिवस ह्याची पण कृपा करून कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. पण दहा जूनला आपला वर्धापन दिन आहे तो मात्र वेगवेगळ्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं साजरा करण्याच्याबद्दलचा कार्यक्रम हा सगळ्या जिल्हाध्यक्षांना, कार्याध्यक्षांना, सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना दिला जाईल. त्याबद्दल आपण यत्किंचितही शंका मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करीन.